कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
जय भवानी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
शिवप्रेमी मित्रमंडळ आरवली टाकच्या वतीनं शिवजयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले. शिवजयंतीचं औचित्य साधत शिवप्रेमी मित्रमंडळानं सामाजिक बांधिलकी जपत सतरा फेब्रुवारीला घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात त्रेचाळीस जणांनी रक्तदान केलं. मुलांसाठी तालुकास्तरीय पाठांतर स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धाही घेण्यात आली.
अभिमानाने फुगते, अंगावर काटा येतो, अशा मराठमोळ्या बंधू आणि भगिनींनो, मी येथे एका महान पुरुषाची गाथा उलगडणार आहे, ज्याचा मला, तुम्हालाच नाही तर संपूर्ण देशाला अभिमान आहे. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला.
तसेच शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला यशवंतगड रेडी ते मारुती मंदिर टाक दरम्यान शिवज्योत रॅली काढण्यात आली होती.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय!
शिवजयंती दिनी छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करत मूर्तीपूजन करण्यात आलं. त्यानंतर मारुती मंदिर टाक, शिरोडा न्हायची आड, परत मारुती मंदिर टाक अशी बाईक रॅली काढण्यात आली. यामुळे वातावरण शिवमय झालं होतं. अशा पद्धतीनं भव्य दिव्य स्वरूपात शिवजयंती साजरी करण्यात आली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.